So hello friends and welcome to my new blog. तर कसं असाल तुम्ही? चांगलेच असाल. तर आज हाय होली. तर होलीची तर तयारी झाली, फक्त खायचं बनवायचं राहिले. ते होली पेटवण्याच्या नंतर होणार. हे बघा, तर ही होली आम्ही हे बघा काय केलं. माझे पप्पा हे बघा, हे बघा माझे पप्पा. हाय.
Hello, happy Holi.
आ, तर चला आपण जाऊ आता. स्कूटरवरती जाणार आहे आपण. कुठे जायचे पप्पा आपल्याला?
D N मार्केटमध्ये नारळ आणि श्रीखंड आणायचं.
आ, हा डी एन मार्केटमध्ये आपण जाणार आहे. नारळ आणि श्रीखंड घ्यायला जाणार आहे आपण. चला जाऊ.
कर कर
सायकल बघा. आ, आता आपण निघालोय, तर चला जाऊ आता थोडा हा डी एन मार्ट मार्केटमध्ये. ओके, तर चला जाऊ आता आपण. तर बघा, चला आता पुढे आली. चला बरं, यांची पेटवली पण थोडं.
कर पाऊस.
हा, आता पाऊस पण चालू झाला यार. आपल्याला लवकर घ्यायला लागल, लवकर जायला लागल, कारण आता आहे ना पाऊस यायला लागलाय. फ्रेंड्स, थोडे खड खड्डे खड्डे येत आहे ना, म्हणून थोडा हालतो. होली पेटवली की तर सगळ्या ठिकाणी होली पेटवून झाली आहे, फक्त आपली लाईन. आप आपण सामानच नव्हतं आणलं काय काय राहिलं होतं ना.
किती लोक जोरात येतात पोरं, पोरं किती जोरात येतात म्हणलं.
हा हा ना, आ, खूप जोरात येतात.
गर्दी
आपल्याला लवकर घ्यायला लागेल ना पप्पा.
ते
हे बघा, हे डी एन मार्क. जे पण कोपर गावातले असेल त्यांना माहीतच असेल डी एन मार्क.
ते दाखव.
तिथूनच चला आता जाऊ आपण. फ्रेंड्स, आता घरी भेटू आपण. घरी आपल्याला अजून बनवायची पण आहे होली. अरे चला, मी आता तुम्हाला भेटतो घरी. फ्रेंड्स, हे बघा आमच्या गावात आज खूप गर्दी आहे.
पप्पा गड्ड्यातून नका येऊ. आ छपरी होत. हा फ्रेंड्स, आता आम्ही हे होळी पेटवणार आहे. आता आ, होळीचं सगळं झालं आहे. आम्ही आता नारळ पण आणले आहे बघा, आणि नारळ सोडून सोडून पण घेतले. तर चला आपण पप्पा पप्पा आम्ही पेटू का ते?
रिशू लाकडं
हा
बाय थांब थांब. काही करू
ढग कसे.
हा
हळदी कुंकू.
पूजा कर कर.
फिफ्टी पैसे मी ह्याच्यामध्ये टाकणार. चला होळीमध्ये टाक टाकला, आतमध्ये गेला.
होळीमध्ये टाकणार.
आता पेटली आपली होळी. बापा येतो का टाक?
हम्म, हम्म.
आता प्रसाद खायला या. आता तुमच्या इथे पण झाले असं होळी.
ते गोट्या ठेवा इकडं.
आई हे बघ ना, हे उलट झालंय. हा बघ आता बघ, खूप आता पावसाचं वातावरण झालंय बघा, खूप झालं आता. आता आपली होळी तर पेटून झाली, आपण आपली उशिरा पेटली थोडी. चल ताई, कोई बात नहीं, चलते रे ताई. मैं थोडा शेकून घेतो. होलीचा कुछ अलग ही मजा आहे, अलग मजा.
हम्म.
पप्पा इकडे द्या, मी ठेवू का?
हा ना, ते बघ ना काय काय आणायचं इकडं.
ते पडलं क्रिशू,
काय हो? वारा.
हे लाकडं पडले का नाही?
हा. अहो आतमध्ये टाकायचा असतो, बाहेर नाही ठेवायचा.
फ्रेंड्स, आता माझे पप्पा आहे ना नैवेद्य देणार आहे. कधी बोलायचंय होली रे होली? हा,
नैवेद्य देतोय आता.
हा टाका आतमध्ये.
मी टाकू का?
हा नारळ फोडा.
आ, मी मी मी, मी
फुटलं नाही ते, एक पण टाकायचं.
पाऊस यायला लागला.
हा, असं मान नाही होत आहे.
मग तसं फोडा, तसं फुटणार नाही असं.
थोडंच पाणी घेतो.
हं?
प्रसाद.
प्रसादा बाप्पा द्यायचा आहे.
पाऊस यायला लागला.
पिऊ का?
आमच्याकडे थांब.
काहीच आता पाऊस यायला लागलाय, पाऊस यायला लागलाय आता.
आता होईल होईल.
हा म्हणजे होईल होईल.
आता बोलू होरीले होली,
हं.
पास कर.
होरीले होली,
पुन्हाची पोळी बामन मेला संध्याकाळी,
संध्याकाळ त्याचा दिवस
उद्या.
त्याचा दिवस मंगळवारी.
होरीले होली, पुन्हाची पोळी,
असंच.
होरीले होली, पुन्हाची पोळी, बावन मेला संध्याकाळी. फ्रेंड्स, आता मी इथंच ब्लॉगला एंड करतो, कारण आता प्ला- पाऊस यायला लागलाय. आ, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. काय अरे.